या मंचावर आगमन होत आहे. तमाम खेडवासियांच्या, दापोलीवासियांच्या वतीने
शिवसेना पक्षप्रमुख
निष्ठावंत शिलेदार संजय कदमजी आणि त्यांच्या संपूर्ण सहकाऱ्यांच्या वतीने सन्माननीय पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांचे आणि त्यांच्या समवेत
आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. एकदा जोरदार टाळ्या आपण साहेबांचं या ठिकाणी स्वागत करूया. वंदनीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे विजय
इथे उपस्थित झालेल्या सर्व शिवसेनेच्या निष्ठावंत नेत्यांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. पक्षप्रमुखांचे स्वागत आहे.
हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. मी उद्धव साहेबांना विनंती करतो की छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेस आपण पुष्पारोपण करावं. आदरणीय उद्धव साहेब,
सन्मान्य पक्षप्रमुख प्रतिमा पूजन करत आहेत आणि महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करत ही शिवसेना ज्यांनी वाढवली घडवली यस
छत्रपती शिवाजी भवानी, हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
थांबवते थांबवते थांबवते
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस या ठिकाणी पुष्पहार अर्पण होतोय. धन्यवाद. सन्माननीय उद्धव साहेबांच्या आदेशानुसार या ठिकाणी शिवसेना नेते आदरणीय भास्कर शेठ जाधव साहेब यांना मनोगत व्यक्त करण्याची या ठिकाणी विनंती करतो. सुषमाताईंच्या.
माझं संपलंय, माझं काहीच नाही संपलंय तेच सांगते मी. हा, प्रतिमा पूजनानंतर लगेचच शिवसेनेचे ज्येष्ठ नेते तथा रत्नागिरीचा बुलंद आवाज, निष्ठावंत शिलेदार सन्माननीय भास्करदादा जाधव यांना मी आमंत्रित करणार आहे. मी फक्त एक ते दीड मिनिटाचा वेळ घेते, कारण मी आधीच म्हटलं की मी फार आल्या आल्या अशा ओपनिंग बॅट्समनच्या थाटामध्ये इथे उपस्थित झाली आहे. मला फक्त पक्षप्रमुखांना आणि